Hello friends, welcome to Rutuja's art कला आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. हा आपला यूट्यूब चॅनल नवीन आहे, सो सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्हाला खूप अनेक प्रकारच्या कला पाहायला मिळतील. आज मी काढणार आहे मेहंदी. ज्या लोकांना अजिबात मेहंदी येत नाही त्या लोकांसाठी खास आहे हा व्हिडिओ. आता इथं पहा मी काय काढले, एक छोटंसं फूल काढते. पहा, एक छोटंसं फूल काढले, त्यामध्येच आपण वेगवेगळे आकार कसे काढायचे, वेगवेगळी फुलं कशी दिसायला हवीत ते काढणार आहे. पहा आता सेम मी तसंच काढत आहे. पहिलं फूल जसं काढले तसंच दुसरंही फूल काढते. प्रत्येक फुलामध्ये वेगळं पण आणायला हवं आहे ना, मग त्यासाठी पहा मी काय केले आता. आधी सेम फूल काढून घेतलं, पहिलं होतं तसंच, दुसरं परत काय केलं रे, त्याला डबल पाकळ्या काढून घेतल्यात आणि त्यामध्ये आपण आत्ता लायनिंग केलं तर त्याने आपलं फूल थोडंसं वेगळं दिसते. पहा दिसते ना वेगळं थोडंसं. आता तिसरं फूल बघा, सेम तसंच काढणार आहोत. काय बदल आहेत तेवढे पहा. आपण काय केलं, एक राऊंड काढून घेतलाय, त्यामध्ये टिपकी काढली आहे, त्याच्या बाजूने डबल राऊंड काढलाय आणि त्याच्या बाजूने गोल राऊंडमध्ये टिपक्या काढून घेतल्यात. आता त्याच्या बाजूने सेम तशाच आकाराच्या पाकळ्या काढणार आहे. अशा गोष्टी तुम्ही जर वेगवेगळ्या आपण नेहमी काढत राहिलो तर काय होणार आहे, आपली मेहंदी छान खुलून दिसणार आहे. पहा सगळीकडे पॅटर्न एकच आहे, फक्त काढण्याची पद्धत कशी आहे वेगळी, त्यामुळे सगळं वेगळं दिसते. आता मी ही कोयरी काढते. कोयरी काढताना अनेक प्रकारच्या कोयऱ्या काढता येतात. यामध्ये बघा मी पहिल्यांदा आतमधून केंद्रवर्धिनी काढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझी कोयरी अशा प्रकारे दिसली. आणि ती फिलअप करण्यासाठी, भरून घेण्यासाठी तुम्ही हवी ती डिझाईन तुम्हाला आवडेल ती काढू शकता. आता ही दुसरी कोयरी मी काढते, ती बघा बाहेरच्या बाजूने केंद्रवर्धिनी कंप्लीट केल्यानंतर कशी दिसते, ही अशी दिसते. त्याला बघा मी एक डोळा काढलाय, चोच काढली आहे. बघा दोन केंद्रवर्धिनीमध्ये फरक किती, दोन कोयऱ्यांमध्ये फरक किती आहे. पहा आपण पहिली काढली, आतून केंद्रवर्धिनी काढून घेतली तर अशी दिसते. आता ही फिलअप प्रत्येक वेळेस तुम्ही एकसारखीच फिलअप करावी असं काही नाही, तुम्हाला आवडेल तशी करू शकता. इथं मी चेक्स काढले, त्याच्यानंतर डबल लाईन मारून घेतले. डबल लाईन आपण का मारतो माहिती आहे? डबल लाईन आपलं पुढची डिझाईन उठून खुलून दिसावी म्हणून आपण डबल लाईन मारत असतो. पहा आता तीन फुलं काढलेत, तीन कोयऱ्या काढल्यात, सगळ्याच पॅटर्न एकच आहे पण दिसताना कसं वेगवेगळं दिसतंय ना. आता याचाच वापर करून आपण एक छोटीशी मेहंदी काढूया.
अरेबियन छोटीशी मेहंदी हातावरती, तळ हातावरती बसेल अशी. पहा आता मी इथं फूल काढले. आता ह्या फुलांमध्ये पण अनेक वेगवेगळ्या आकाराची फुलं काढू शकता तुम्ही. पहा कशी मी फिलअप करते, एकदम सोप्या पद्धतीने काढून दाखवली आहे. पहा आता त्याच्या बाजूने आपण काय करतोय, त्याला थोडासा वेगळं पण यावं कोयरीला म्हणून आपण बाजूने काय केले रे, लाईन मारून घेतोय, जेणेकरून त्याच्या बाजूला कोणतीही डिझाईन काढली तरी कशी दिसणार आहे, ती वेगळी दिसणार आहे. नाहीतर त्यातच त्यातच सगळे एकत्र झालं तर ते अजिबात छान दिसत नाही. आता इथं आपण डबल एक फूल काढून घेऊयात. पहा मी तिसरं फूल काढताना जिथं टिपके दिले होते आता मी तिथं काय केले रे, लाईनिंग मारते, लाईन छोट्या छोट्या दिल्यात आणि त्याच्या बाजूने परत पाकळ्या काढल्यात. अशा अनेक प्रकारे तुम्ही फूल वेगवेगळ्या सेम पॅटर्न असतो, फक्त आपली कला दाखवायची असते की काय वेगळंपण आहे त्यामध्ये.
त्यासाठी आपण जिथे टिपके काढलेत तिसऱ्या फुलामध्ये तिथं आपण काय काढले, लाईन मारून घेतल्यात आणि जिथं केंद्रवर्धिनी आहे तिथं आपण आधीच्या फुलामध्ये टिपके दिले होते. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही कशीही फुलं, कोयऱ्या अनेक आकार असतात. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देईन की कसे काढायचे, बारीक बारीक गोष्टी कशा शिकायच्या हे. आणि तुम्हाला हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला मी काढलेल्या रांगोळ्या, मेहंद्या, अनेक गोष्टी ज्यामध्ये कला लपलेली आहे त्या अशा गोष्टी तुम्ही पाहू शकता. इथं मी फूल काढून दाखवते वेगळ्या प्रकारचं. पहिल्यांदा आपण अरेबियन रांगोळी काढताना पहिलं फूल काढलं आहे ते हे या पद्धतीनं काढले, बदाम आकाराच्या पाकळ्या आहेत. आता दुसरं फूल पहा, त्यामध्ये 3 पाकळ्यांचं मी काढून दाखवते. आता पहा 3 पाकळ्यांचं थोडंसं वेगळं दिसतं.
अशाच अनेक प्रकारची फुले, पाकळ्या मेहंदीमध्ये यूज केल्या जातात, त्यामुळे आपली मेहंदी खुलून दिसते. Thank you so much for watching this video. आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.